राज्यातील महायुती सरकारमध्ये अंतर्गत संघर्षाचे चित्र असताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठा निर्णय घेतला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नगरविकास खात्यावर थेट नियंत्रण आणलं आहे. आता नगरविकास विभागातून कोट्यवधींचा निधी मंजूर करायचा असेल तर आधी शिंदेंची सही आणि मग थेट फडणवीसांची परवानगी, मगच ती फाईल पुढे जाईल. राजकीय वर्तुळात काही दिवसांपासून चर्चा होती की नगरविकास विभागातून निधी प्रामुख्याने शिंदे गटाच्या आमदार व नगरसेवकांना दिला जात आहे. शिवसेनेच्या शिंदे गट सत्ताधारी महापालिकांमध्ये निधी मोठ्या प्रमाणावर मिळतोय, पण इतर मित्रपक्षांचे लोकप्रतिनिधी उपेक्षित आहेत, अशी नाराजी भाजप आणि इतर युतीतून व्यक्त होत होती. या पार्श्वभूमीवर पावसाळी अधिवेशनात अनेक आमदारांनी थेट फडणवीसांकडे तक्रारी केल्या. त्यांनी असे सुचवले की शिंदे गटात बाहेरून येणाऱ्या नगरसेवकांना निवडणुकीपूर्वी मोठ्या निधीचं आमिष दाखवून सामील केलं जाऊ शकते. त्यामुळेच ही रोखाटोकी गरजेची आहे. नगरविकास आणि ग्रामविकास ही दोन्ही खाती स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाची मानली जातात. ग्रामविकास खाते भाजपकडे असल्यामुळे आता नगरविकास विभागावरही नियंत्रण मिळवल्यानंतर फडणवीसांनी आपली पकड अधिक मजबूत केली आहे. हा निर्णय केवळ आर्थिक नियोजनासाठी नाही, तर महायुतीमधील समसमान निधी वाटप सुनिश्चित करण्यासाठी असल्याचे सांगितले जाते. मात्र अनेक जण याला एकनाथ शिंदेंच्या वाढत्या प्रभावावर टाच आणण्याचा प्रयत्न मानत आहे. यापुढे नगरविकास खात्याच्या कोणत्याही मोठ्या निधी वाटपाच्या फाईलवर शिंदे यांची सही असली तरी ती तब्बल फडणवीसांच्या संमतीनंतरच मंजूर होणार. यामुळे शिंदे गटाचा एकाधिकार संपण्याची शक्यता आहे.